वर्ल्ड चाईल्ड ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा दिनानिमित्तानं जनरेशन एक्सेल ओबेसिटी फाउंडेशन मार्फत आज मुंबईत कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी संवाद साधण्यात आला. त्यांनी आपली मतं मांडली. या कार्यक्रमात फडणवीस म्हणाले, पंतप्रधान मोदी यांनी सुरू केलेल्या आयुष्मान भारत योजनेचा यावर उपचार घ्यायला फायदा होतोय. या संदर्भात केंद्र सरकार देखील खूप उपाययोजना करत आहे. कॅलरी काउंट मेंटेन ठेवण्यासाठी आपण आता तयारी करतोय. भरड धान्यातून सुपर फूड कसं करता येईल यासाठी आपण प्रयत्न करतोय. आताची पिढी खूप जागृत आहे. विशेष म्हणजे सरकारनं प्रत्येक शाळेत 2 शिक्षक ट्रेन करायचे आणि विद्यार्थी यांच्यावर लक्ष ठेवून काउन्सिलिंग करायची तयारी केल्याचं फडणवीस म्हणाले.
विशेषतः गव्हर्नमेंटने एक प्रयत्न केला आहे की सर्व शाळांमध्ये ॲटलिस्ट 2 टीचर ट्रेन करायचे की ज्यांना ओबेसिटीच्या संदर्भात, चाइल्ड ओबेसिटीच्या संदर्भातलं सगळं नॉलेज असलं पाहिजे, न्यूट्रिशनचं नॉलेज असलं पाहिजे किंवा इतर काय उपाययोजना असू शकतात किंवा they should be able to identify की हा मुलगा ओबेसिटीकडे चाललेला आहे, तर त्याला किंवा त्यांच्या पेरेंट्सचे काउन्सिलिंग करता आलं पाहिजे. तर आता एक मोठं ट्रेनिंग प्रोग्राम केंद्र सरकारने हातामध्ये घेतला आहे, जो देशातल्या सगळ्या शाळांमध्ये आता तो प्रोग्राम देखील हातामध्ये घेण्यात आलेला आहे.
फडणवीस म्हणतात, देशात लठ्ठपणा संदर्भात प्रोग्राम हातात घ्यायचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे. आता विशेषतः राज्य आणि केंद्र सरकारनं PT तास अनिवार्य केले आहेत. विना मैदानाची शाळा सुरू करता येणार नाही. अनेक मुलं मैदानात जात नाहीत, डिजिटल गेम खेळतात. त्यामुळं खेलो इंडियासारखी मोहीम सुरू झाली आहे. राष्ट्रीय खेळात अनेक मुलांचा सहभाग वाढत आहे. पालकांनाही आता वाटतं खेळात मुलांचं करिअर होतंय, असंही त्यांनी सांगितलं. लठ्ठपणासंदर्भात राज ठाकरे म्हणाले, गेम खेळ पाहिजेत. लठ्ठपणा आजार आहे हे पालकांना कळायला मार्ग नाही. डॉक्टरांनी यासाठी काही शोधलं पाहिजे. बाहेरचं फास्ट फूड आल्यावर हे सगळं वाढलंय. जिभेला वाईट ते चांगलं आणि चांगलं ते वाईट असं झालंय.